नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनं कशा प्रकारे गुणायचं, त्याचप्रमाणे तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येनं कशा प्रकारे गुणायचं हे ट्रिकनुसार आपण शिकलेलो आहोत. पण बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम आहे की तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनं गुणत असताना मात्र ही ट्रिक लागू होत नाही. मग त्यासाठी आज आपण तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनं गुणण्यासाठीची ट्रिक कोणती आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनं गुणत असताना आपल्याला चार स्टेपमध्ये हे उदाहरण सोडवायचं आहे. याच्यामध्ये आपण एक उदाहरण घेतलेलं आहे. आता या उदाहरणाच्या साहाय्याने आणि टिंबाच्या साहाय्याने आपण हे उदाहरण सोडून घेऊयात. तर बघा, सगळ्यात अगोदर या ठिकाणी आपण काय केलेलं आहे की याच्यामध्ये वरील तीन अंक आहेत, म्हणजे एकक, दशक, शतक, या तीन अंकासाठी टिंब घेतलेले आहेत आणि खाली जे दोन अंक आहेत या दोन अंकासाठी दोन डॉट घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी टिंबाची रचना केलेली आहे. आता प्रत्येक स्टेप समजून घेण्यासाठी तर आपण एक उदाहरण घेतलेलं आहे सहाशे चोवीस गुणिले चोवीस. आता या ठिकाणी बघा, पहिली जी स्टेप आहे हे काय म्हणते, तर पहिली स्टेप एकक एकक जे आहे या एकक एककाचा गुणाकार हा या ठिकाणी करून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी बघा चार आणि चार आहे, मग चार चौक सोळा, सोळाला सहा, हातचाला एक. आता ही पहिली स्टेप झाली. याच्यानंतर दुसरी स्टेप काय म्हणते, तर या ठिकाणी दुसरी स्टेप या टिंबाच्या सहाय्यानं आपण समजून घ्यायची आहे. मग याच्यामध्ये बघा दशक आणि एकक, दशक आणि एकक यांचा तिरकस गुणाकार करायचा आहे. मग या ठिकाणी काय आहे मित्रांनो, दशक जो आहे तो आहे दोन आणि एकक आहे चार, या दोन्हीचा तिरकस गुणाकार करायचा. चार दोन्ही आठ आणि या ठिकाणी चार दोन्ही आठ. मग या ठिकाणी बघा आठ आणि आठ सोळा आणि एक सतराशे सात आलं, हातचा परत एक आला मित्रांनो. ही झाली आपली दुसरी स्टेप. आता या ठिकाणी तिसरी जी स्टेप आहे या तिसऱ्या स्टेपकडे आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागणार आहे, कारण बघा तिसऱ्या स्टेपमध्ये काय आहे, तर या ठिकाणी वरच्या संख्येतील जे शतक आहे या शतकाचं खालच्या संख्येतील एककासोबत जोडी लावायची आहे आणि मध्ये जे दशक दशक आहे या दशक दशकाचा गुणाकार हा या ठिकाणी करायचा आहे. मग या ठिकाणी बघा, या ठिकाणी सहा आहे आणि खाली एकक चार आहे, मग सहा चौक चोवीस आलेला आहे आणि या ठिकाणी दशक दशक जो आहे वरी दोन आहे खाली दोन आहे, म्हणून या ठिकाणी या दोनचा आणि या दोनचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. बे दोन्ही चार झालेला आहे. आता या सर्वांचं आपल्याला बेरीज करून घ्यायची आहे. बघा चार आणि चार आठ आणि एक नऊ, दोनाशी दोन, म्हणजे या ठिकाणी उत्तर आलेलं आहे एकोणतीस. एकोणतीसला नऊ घेतलं, हातचे आलेले आहेत दोन. आणि राहिली शेवटची स्टेप, शतकस्थानचा जो अंक आहे आणि खालच्या दशकस्थानचा जो अंक आहे या दोन्हीचा गुणाकार आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचा आहे. म्हणजे बघा शतक आणि खालच्या दशकस्थानचा अंक या दोन्हीचा गुणाकार करून घेतला, मग इथं सहा आहे खाली दोन आहे, सहा दोन्ही बारा, मग या बारा आणि दोन मिळून होतात चौदा, म्हणून या ठिकाणी चौदा लिहिलेला आहे. बघा तर मित्रांनो, सहाशे चोवीस गुणिले चोवीस याचा जो गुणाकार आहे तो आलेला आहे चौदा हजार नऊशे शहात्तर. आता अशाच प्रकारे एक दुसरं उदाहरण या ठिकाणी समजून घेऊयात. या ठिकाणी आपण दुसरं उदाहरण घेतलेलं आहे ते आहे सातशे पाच गुणिले सव्वीस. तर आपल्या ट्रिकनुसार पहिली जी स्टेप आहे ती आहे एकक एकक या दोन्हीचा गुणाकार. मग सहा पंचे तीस, तीसला शून्य आले, हातचे आलेले आहेत तीन. दुसरी स्टेप आहे या ठिकाणी दशक आणि एकक यांचा तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी शून्यशी शून्य, पाच दोन्ही दहा, मग बघा दहा आणि तीन तेरा होतात, मग तेराशे तीन लिहिलं, हातचा आलेला आहे एक. त्यानंतर ही दुसरी स्टेप झाली. आता याच्यानंतर आपल्याला तिसरी स्टेप करायची आहे आणि ती स्टेप म्हणजे या ठिकाणी जो वरच्या संख्येतील शतक आहे त्याचा आणि एकक खालच्या संख्येतील एकक यांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. मग सात सक्क बेचाळीस आणि मध्ये जे दशक दशक आहे या दोन्हीचा गुणाकार करून घ्यायचा आहे. मग दोन शून्य शून्य म्हणजे शून्यच आलं, बेचाळीस आणि एक त्रेचाळीस होतात, मग त्रेचाळीस मधील तीन या ठिकाणी घेतलेला आहे आणि राहिले हातचे चार या ठिकाणी लिहून घेतले. याच्यानंतर शेवटची जी स्टेप आहे ती आहे बघा सात दोन्ही चौदा आणि वरील हातचे आलेले चार असे मिळून होतात अठरा, म्हणून या ठिकाणी अठरा हे आपण लिहून घेतलेलं आहे. म्हणजेच याचा अर्थ सातशे पाच गुणिले सव्वीस याचा जो गुणाकार आलेला आहे तो आलेला आहे अठरा हजार तीनशे तीस. यानंतर आपण या ठिकाणी तिसरं उदाहरण पाहणार आहोत. बघा एकक एककाचा सर्वात अगोदर गुणाकार करायचा आहे, म्हणून या ठिकाणी पाच चौक वीस ला शून्य हातचे आलेले आहेत दोन. यानंतर दशक आणि एकक या दोन्हीचा तिरकस गुणाकार करून त्याची बेरीज करायची आहे. मग सहा चौक चोवीस आणि तीना पाची पंधरा. आता या ठिकाणी या सर्वांची बेरीज करून घेऊयात. दोन आणि चार सहा आणि पाच अकराशे एक, हातचाला एक, दोन आणि दोन चार म्हणजे एक्केचाळीसला एक, हातचे आलेले आहेत चार. त्यानंतर पाच चौक वीस आणि सहा त्रिक अठरा अशा गुणाकार या ठिकाणी शतक आणि एककाचा गुणाकार आणि दशक दशकाचा गुणाकार केला आणि यांची या ठिकाणी बेरीज करायची आहे. मग आठ आणि चार बाराशे दोन, हातचाला एक, दोन आणि दोन चार म्हणजे बेचाळीस आलं, बेचाळीसला दोन लिहिले, पुन्हा हातचे आलेले आहेत चार. त्याच्यानंतर पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि चार होतात एकोणीस, म्हणजे या उदाहरणाचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे एकोणीस हजार दोनशे दहा. अतिशय सोप्या पद्धतीनं आणि कमीत कमी वेळेमध्ये तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनं कशा प्रकारे गुणायचं या ट्रिकनुसार आपण पाहू शकतात. अगदी दहा सेकंदामध्ये आपलं कितीही मोठं गणित असेल तर ते लगेच सुटतं.